तिघांची मैत्री असते.
Good night. हाय, नमस्कार. मी दिव्या आणि तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मी चालले आहे रत्नागिरीला माझ्या दिदीच्या घरी. असं काही ठरवलं नव्हतं, अचानक ठरलं की जायचं म्हणून, कारण खूप दिवस झाले तिला पण भेटले नव्हते. आणि ती पण खूप दिवसापासून आम्हाला बोलवत होती की या दोघं या म्हणून, कारण आम्ही आमच्या लग्नापासून गेलेलोच नाही. मी गेले पण गणेश कधी गेला नाही, त्याला जमलंच नाही ते. आणि असंच बोलता बोलता ठरलं की रत्नागिरीला जायचं का म्हणून. आणि अजून पण आमचं नक्की होतं कारण
अजून पण आमचं नक्क होतं.
आणि अजून पण आमचं नक्की होत नव्हतं, कारण आम्ही थांब ना, बोलू दे.
बोल बोल.
आणि अजून पण आमचं नक्की होत नव्हतं, कारण आम्ही आमची इलेक्ट्रिक गाडी घेऊन चाललोय आणि तिथे चार्जिंग कुठे लावायचं, रत्नागिरीमध्ये आहे का, असं सगळं चाललं होतं. आणि माझे जीजू जाऊन बघून पण आले, मग रत्नागिरीमध्ये दोन होते, ते बंद झालेत. त्यामुळे आमचं कॅन्सल पण झालं होतं की जायचं की नको, कशाला रिस्क घ्यायची ना. पण पुन्हा असं झालं की जिजूंना समजलं की आणखी एका ठिकाणी चार्जिंगचं आहे, तर मग आम्ही पण ठरवलं की जाऊया, कारण एकदा प्लॅन केलेला कॅन्सल करायला पण होत नाही. तर आता मी चाललोय आणि मी ठरवलं आहे की आता जितके दिवस तिथे आहे तितके दिवस डेली ब्लॉग बनवायचे आणि तुमच्यासोबत शेअर करायचे. तर तुम्ही ते नक्की बघा आणि आवडले तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
हा बेळगाव कोल्हापूरचा नवीन झालेला रोड आहे. यामुळे कोल्हापूरला जाणं किंवा तिथून इथे येणं खूप सोपं झालं आहे. हा रोड होण्याआधी कोल्हापूरला जायला आम्हाला 2.5-3 तास तरी लागत होते, पण आता आम्ही 1.5 तासामध्ये कोल्हापूरमध्ये पोहोचतो. त्यानंतर आम्ही ऑस्करवाडी इथे मिसळ खाण्यासाठी थांबलो. खरं तर मला मिसळ खायची नव्हती, पण दुसरा कोणता ऑप्शन नसल्यामुळे मिसळच घ्यावी लागली. आणि इथली मिसळ बरी होती, पण मसाले ताक खरंच खूप छान होतं. मी तर तेच पित होते.
गणेश.
थांब की जरा.
का? चल ना, पटकन जाऊन येऊया. गणेश.
थांब जरा, थांब. चार्जिंग तर हे करते.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
<laughs> किती नाटकी आहे. लगेच समजलं व्हिडिओ बनवाले तर लगेच चेंज टोन.
ताक पिल्यानंतर हे तर होणारच होतं. मी बेळगाव ते कोल्हापूर झोपून आले आहे, त्यामुळे ना कोल्हापूर कधी आलं मला समजलंच नाही.
आता आम्हाला कार चार्जिंग करावी लागेल. बेळगावमध्ये आम्ही चार्जिंग केलं होतं, पण 50% संपलं, त्याच्यामुळे आम्ही इथे करू. पुढे आहे की नाही हे आम्हाला माहीत नव्हतं आणि जिथे माहीत आहे तिथे केलेलं केव्हाही बरं, म्हणून आम्ही इथे चार्जिंग करू. कार चार्जिंग होण्यासाठी 1 तास तरी लागेल, म्हणून आम्ही झुडिओला जायचं ठरवलं, कारण मला असं वाटतं की माझ्या साईजचे कपडे फक्त झुडिओमध्येच मिळतात. मग तिथून आम्ही गेलो DYP मॉलमध्ये. माझ्या इथे खूप आठवणी आहेत आणि हे गेम झोन तरी माझं फेवरेट आहे. मी, माझे फ्रेंड्स, आम्ही सगळे इथे गेम खेळण्यासाठी, टाइमपास करण्यासाठी येत होतो.
आता गाडीचं चार्जिंग झालं आणि आम्ही येत्या वेळेस पिझ्झा पण घेऊन आलो होतो, कारण भूक लागली होती. सकाळी फक्त मिसळ खाल्ली होती आणि आता वाजलेत 4 वाजलेत, त्यामुळे येत्या वेळेस पिझ्झा घेऊन आला तर हे खाऊन घेते आणि मग पुढचा ब्लॉग सुरू ठेवते.
4. केवढा मोठा बॉक्स, केवढा डिलक्स मध्ये आहे. रोड सांग.
छान आहे.
प्रवास सुरू झाला. आम्ही पन्हाळ्याच्या पुढे आलो आणि पावसाला पण सुरुवात झाली. बारीक असा पाऊस होता. बाहेर बघितलं तर सगळीकडे हिरवंगार झालेलं होतं. मोठे डोंगर, झाडं, लहानपणी काढत असलेलं चित्र डोळ्यासमोर उभं राहिलं. दोन डोंगर, मधून वाहणारी नदी आणि कडेला असलेलं एक छोटंसं घर. कोकणात राहायची ना एक वेगळीच मजा आहे.
मोबाईल दे जरा.
आता आम्हाला ट्रॅफिक पोलिसांनी पकडलं होतं आणि डॉक्युमेंट्स वगैरे चेक केले आमचे आमचे सगळे होते, पण मी ना बेल्ट लावला नव्हता आणि गणेश मला ओरडले की बेल्ट लावणार तर पकडतात बघ. आणि तिथे मी पन्हाळ्याकडे लावला, ते बरं झालं, नाहीतर जे काय फाईन आहे ते आम्हाला द्यावंच लागलं असतं, जे काय पैसे आहेत ते द्यावेच लागले असते.
आणि जिच्यासाठी मी इतक्या लांब बेळगावपासून रत्नागिरीला आले ती म्हणजे माझी ओवी माझ्यासमोर होती. तिला बघून मी इतकी खुश झाले होते की काय सांगू मी तुम्हाला.
काय काय आणले बघ मावशीने.
काय आहे?
आईस्क्रीम
काय म्हणायचं?
Thank you.
बसा बसा. होय होय होय.
बरे.
Thank you. काय झालं?
काकांचा.
छान आहे होय.
तुम्हाला पण ओवीला बघून समजलंच असेल की तिला बघून मी इतकी खुश का झाले होते. ती इतकं बोलत असते, व्हिडिओ कॉल जरी केला तरी तिचं सुरू असतं की मावशी तू जेवलीस का, काय करतेस, काका कुठे आहेत, हे सगळं तिचं सुरू असतं. आणि घरी आलेल्या पाहुण्यांना या, बसा, पाणी घ्या, हे सगळं 3 वर्षाच्या मुलगीला समजतं. हे कौतुक करण्यासारखंच आहे नाही का?
श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पाऊस, माघ, फाल्गुन, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल.
आणि इंग्रजी.
आता कधी नव्हे ते काका मावशी आलेत म्हटल्यावर आमचं सगळं त्यांना बोलून दाखवणं सुरू होतं. अगदी मराठी महिने, इंग्रजी महिने, शुभम करोती, स्कूलमध्ये टीचर काय काय शिकवलं हे पण ती आम्हाला सांगत होती. आणि ते आम्हाला पण ऐकायला इतकं चांगलं वाटत होतं. आम्हाला ते मराठी महिने येत नाहीत पण तिला येत होते. ते बघून तरी खूपच छान वाटत होतं.
कुटुंबात हल्लो सकाळी लागलं ते हु हु करायला. ओवीची ताने जडी पडवली. एक होतं मांजर, दोघांचं मैत्री नसते.
तिघांची मैत्री असते. हा हा, मग
आणि
पांघरून घालू.
हा, पांघरून घालते.
आता ओवीने मला कविता म्हणून दाखवली, त्यानंतर ती मला गोष्ट सांगणार होती, पण मध्येच तिला काय झालं आणि मला बोलते पांघरून घालू, आणि ते मला इतकं क्यूट वाटलं ना. आणि ती उठली, माझ्या अंगावर चादर घातली आणि मग पुन्हा स्टोरी सांगायला लागली.
एक होतं उंदीर, एक होतं मांजर.
माकड, हा मांजर, हा.
दोघं जण वरती नसते.
काय करायचं, काय करायचं ठरवतात?
खीर बनवतात, ते करतात.
माकड काय आणतं?
पत्त्याला घेऊन येतं.
आणि उंदीर?
लाकडं घेऊन येतं.
हा.
घालायला येतं.
तिघ जण कुठे जातात?
शेवया आणतात, दूध आणतात, साखर आणतात, मिरची आणतात, तूप आणतात, साखर आणतात, मिरची आणतात.
हा. तूप आणतात. आणि
चला आता हा व्हिडिओ इथे संपवते आणि आज मी तुम्हाला बाय नाही बोलणार तर ओवी तुम्हाला बाय बोलेल. पण तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
Bye.
Good night.
Good night. कसं होते?
झोपा म्हणा काकांना म्हणा.
झोपा.